श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली काय रात्रभर जागेच असतात आणि सकाळी लवकर उठून सर्व आटपून त्या बाळांची वाट पाहत असतात. तेवढ्यात ते दोघे बाळ येतात. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळानो आलात तुम्ही, बसा आता आणि नीट मनापासून ऐका. ते दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळानो जीव जीवनात बरीच माणसे भेटतात, पण खरी मैत्री तीच असते की जो परमेश्वराशी जोडते आणि जिथे भक्ती असते तिथे कधीच दुरावा नसतो आणि तिथे परमेश्वर नक्कीच असतो. स्वामी म्हणतात, बाळानो माग मागच्या चुकात कधीच अडकून राहू नका, म्हणजेच वेळ वाया घालवू नका, पुढची चूक सुधारून आयुष्य जगा. आणि बाळानो, एखाद्या माणसाला गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य अशक्य कोडी असली तरी तो सहजपणे सुटून जातात. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या माझी आई पण कामाची सुरुवात स्वामी नामानेच करते, म्हणजे दिवसभर कोणतीही समस्या आमच्या अवतीभोवती फिरत नाही आणि एवढी ताकद स्वामीराया तुमच्या नामस्मरणात आहे. तेव्हा स्वामी हे ऐकून गोड हसतात. बाळानो, जीवनात दोन गोष्टी कधीच वाया घालवू नका, अन्नाचा नाश आणि आनंदाचा क्षण. समजले का बाळा? दोघे बाळ म्हणतात, होय स्वामीराया, सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळानो, दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळाले तर कधीच तुम्ही नाराज होऊ नका, कारण घरापेक्षा घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला वेळ जास्त लागतो. मोठे काम होण्यासाठी संकटांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे संयम आणि मेहनत नक्कीच ठेवा. आणि बाळानो, काहीतरी चांगले होण्याआधी खूप काही वाईट होते आणि जे वाईट होईल त्यातूनच तुमचे हजार पटीने चांगले होईल. बाळानो, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. बाळानो, जे तुम्हाला नाही मिळाले तर त्यांची खंत कधीच करू नका आणि जे आहे तुमच्याकडे त्यातच खूप तुम्ही समाधानी राहा. स्वामी म्हणतात, बाळानो, आम्ही आमच्या भक्तांना सांगत असतो की तुमची जर कोणी तुमची जर कोणी निष्ठा निंदा तिरस्कार केला तर त्यांच्याजवळ आनंदाने बोला, कारण ती माणसे अतृप्त दुःखी असतात म्हणून तसे ते वागतात आणि निर्मळ आनंदी माणूस कोणाशी दुःख कोणाला कधी दुःख देत नसतो. स्वामी म्हणतात, बाळानो, या जगात असा कोणताच माणूस दुःखी नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. बाळा, लक्षात आले का तुमच्या? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळानो, जो स्वतःच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्यांचे वाईट करायला वेळच मिळत नसतो. म्हणून खूप खूप मेहनत करा बाळांनो, कोणाचे कधी वाईट बघू नका, सतत कामात राहा. स्वामी म्हणतात, बाळांनो हे लक्षात ठेवा की पैशानी नाती विकत घेता येत नाहीत, पण विश् विश्वासाने नाती आयुष्यभर टिकतात. आपण कुणावर विश्वास ठेवतो आणि कुणाचा विश्वास जिंकतो हीच खरी माणसाची कमाई असते. विश्वास तुटला तर सगळे तुटतात, पण विश्वास टिकला तर आयुष्य सुखी होते. आणि बाळांनो, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. बाळांनो, तुमचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे तुमचे भय. त्यावर विजय मिळवा मिळवला की यश तुमच्यापासून दूर होऊ शकत नाही. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणाला की स्वामीराया, या वाक्याचे अर्थ सांगा ना. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळांनो तुम्ही जर कोणते काम करताना घाबरत असाल तर ते काम तुम्ही परमेश्वराचे नाव घेऊन करा, म्हणजे कोणत्याही कामात आपल्याला भीती राहत नसते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणाला की स्वामीराया, आता माझ्या लक्षात आले. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा तू खूप हुशार आहेस, प्रत्येक वाक्याचा अर्थ अगदी माझ्याकडून समजावून घेतोस. बाळा तू खूप मोठा हो. स्वामी म्हणतात, बाळांनो माणसाने कधीच कधीच कोणत्याही गोष्टीचा लोभ करू नये, कारण आपल्याला जे मिळते ते इतरांना मिळत नाही. बाळांनो, आम्ही आमच्या भक्तांना रोज सांगत असतो की आपण जो मार्ग धरलाय तो स-, स-, सत्याचाच आहे. थोडे हाल होतील पण हाल नाही होणार, कारण उद्याच्या सुखासाठी आज थोडासा त्रास सहन करावाच लागणार ना. भिवू नका, मी आहे तुमच्या पाठी. आणि बाळा, जो तुमच्या पाठी मागे बोलतील त्यांना तुम्ही पाठीमागेच सोडा, म्हणजे त्यांच्याकडे तुम्ही लक्षच द्यायचे नसते. तेव्हा दोघे बाळ स्वामींना म्हणतात, स्वामीराया तुम्ही आहात हे जाणवते, तुमचे अस्तित्व दिसून येते, तुम्ही आमचे चांगलेच करणार हे आम्हाला कळते. स्वामी त्या दोघांचे बोलणे ऐकून हसतात. त्यांच्या पाठीवरून अगदी प्रेमाने हात फिरवीत म्हणतात, बाळानो तुम्ही घाबरू नका हं, आम्ही आहोत तुमच्या पाठी. स्वामी म्हणतात, बाळानो ऐका हं आता. बाळानो जिथे तुमचे चुकते तिथे खरे बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला खूप समाधान लागेल. आणि बाळानो, मंदिरात जाताना कोणत्याही अपेक्षा घेऊन जाऊ नका, कारण देवाला माहीत असते की तुम्हाला काय पाहिजे ते. स्वामींचे हे म्हणणे ऐकून तो बाळ स्वामींना म्हणाला की स्वामीराया, माझी आई पण अशीच म्हणते की जेव्हा जेव्हा आपले मन खचते तेव्हा आपल्या डोळ्यात पाणी येते आणि सगळे संपल्यासारखे वाटते. पण एकदा स्वामींच्या पायाजवळ बसून सगळे मन मोकळे करते आणि सगळा भार हलका होतो. कारण आई म्हण म्हणते आई म्हणते स्वामी कधीही आपल्याला एकटे सोडत नसतात, ते फक्त आपल्याला धैर्य शिकवत असतात आणि थोडा संयम ठेवायला शिकवतात आणि योग्य वेळी आपल्याला चांगल्या गोष्टी देत असतात. कारण आपल्या पाठीशी स्वामी असतात, ते आपली कधीच हार होऊन देत नाहीत. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला माहीत असते की आमचा भक्त आम्हाला काय सांगत असतो ते. स्वामी म्हणतात, बाळा आता ऐक हा. बाळानो, काही माणसे असतात ती दुसऱ्यांना खूप फसवतात, पण पण लबाडी जास्त काळ टिकत नसते. सहन करणारा जेव्हा त्रास सहन करून सुद्धा हसतो हसतो ना, त्यापेक्षा जास्त काळ फसवणारे रडत असतात. हे प्रत्येक माणसाने लक्षात अगदी ठेवले पाहिजे. तेव्हा स्वामी त्या दोघा बाळाला म्हणतात, बाळानो आता तुम्ही घरी जा आणि घरी जाऊन शांतपणे झोपा, उद्या सकाळी लवकर या. हां, श्री स्वामी समर्थ.